नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 29 नोव्हेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? IPLच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू कोण ठरलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी रिषभ पंत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. Most expensive player in the history of IPL auction असं म्हटलं तरी काय हरकत नाही. जवळपास या ठिकाणी लखनौ सुपर जायंट्सने 27 कोटी रुपयाला या ठिकाणी परचेस केलेला आहे रिषभ पंत या खेळाडूला. क्लिअर, सर्वात महागडा खेळाडू. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? सॅमसंग R&D institute Noida कोणत्या IIT सोबत ॲडव्हान्स AI आणि डिजिटल हेल्थ रिसर्चसाठी भागीदारी करणार आहे किंवा केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी IIT Bombay किंवा IIT Mumbai हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी सॅमसंगच्या R&D institute नोएडाने या IIT सोबत ॲडव्हान्स AI म्हणजेच ॲडव्हान्स आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डिजिटल हेल्थ रिसर्चसाठी या ठिकाणी भागीदारी केलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या, याच्या मागचा उद्देश काय आहे तर पुढील 5 वर्षांमध्ये AI, digital आरोग्य आणि इतर उदयोन्मुख तंत्रज्ञानामध्ये अग्रेसर संशोधन करणे हे या भागीदारीच्या मागचं मेन उद्दिष्ट आहे. पर्याय क्रमांक डी IIT Bombay हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. AI बद्दल आपण या ठिकाणी शब्द ऐकलेला आहे, तर AI बद्दल काही लेटेस्ट या ठिकाणी जे काही चालू घडामोडी आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. दुसरी जागतिक AI परिषद दक्षिण कोरिया या ठिकाणी. भारतातील पहिली AI समर्पित संस्था युनिव्हर्सल AI विद्यापीठाचे कुलगुरू सायमन मॅक. जनरेटिव्ह AI इनोव्हेशन्समध्ये भारताचा क्रमांक 5वा आहे. जगातील पहिली मिस AI या ठिकाणी बनलेले आहेत केंजा लायली. सेवा चॅटबॉट या ठिकाणी लॉन्च केलेला आहे सेबीने. 125 भारतीय भाषांसाठी AI प्रकल्प मोरनी लॉन्च केलेला आहे किंवा डेव्हलप केला आहे गुगल डीप माइंडने. जिओ ब्रेन AIचं या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे रिलायन्सने. शिक्षकांसाठी जे काही AI tool आहे शिक्षा को पायलट हे या ठिकाणी विकसित करण्यात आलं आहे किंवा लॉन्च करण्यात आलं आहे कर्नाटकमध्ये. आणि या ठिकाणी भारताने पहिली AI data bank या ठिकाणी विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या द्वारे या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. COP 29ने टिंबटिंब या वर्षापर्यंत वार्षिक 300 अब्ज USD dollar उभारण्याचे लक्ष्य या ठिकाणी निश्चित केलेले आहे. हे या ठिकाणी जे काही एम आहे, लक्ष्य आहे, याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 2035 पर्यंत या ठिकाणी COP 29ने या वर्षापर्यंत वार्षिक 300 अब्ज USD dollar उभारण्याचे एम या ठिकाणी निश्चित केलेलं आहे. COP 29 कुठे होत आहे? तर बाकू, अझरबैजान या देशामध्ये आयोजित केलेली ही परिषद आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. विकसनशील देशांसाठी हा करार अपुरा असल्याचे सांगत भारताने या करारावरती आक्षेप ऑलरेडी घेतलेला आहे. COP 29चे मुख्य उद्दिष्ट बाकूमध्ये जवळपास 200 राष्ट्रांना एकत्र आणणे आणि एका ऐतिहासिक करारावरती पोहोचणे हे होते, जे 2035 पर्यंत 100 अब्ज प्रति वर्षाच्या प्रारंभिक उद्दिष्टापासून 300 अब्ज USD dollar प्रति वर्षापर्यंत या ठिकाणी गरीब राष्ट्रांसाठी सार्वजनिक निधी 3 पट या ठिकाणी वाढवलेला आहे. म्हणजे ऑलरेडी लक्षात घ्या मी काय सांगतोय, 2035 पर्यंत जे काही एम होतं काय फंड जमा करण्याचं ते किती होतं? 100 अब्ज USD dollar, बरोबर. ते आता इन्क्रीज करून 300 अब्ज USD dollar केलेलं आहे. COP 29 हे जे काही COP असतात, COPचा फुल फॉर्म काय तर कॉन्फरन्स ऑफ पार्टीज. याचे जे काही परिषदा होत असतात याच्यावरती बऱ्याच वेळेला प्रश्न विचारले जातात. जसं की याची पहिली परिषद झाली 1995 मध्ये COP 1 या नावाने बर्लिन जर्मनी या ठिकाणी. दुसरी झाली 1996 मध्ये COP 2 नावाने जेनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी. भारतामध्ये कधी झाली तर याच्याबद्दल सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर 30व्या क्रमांकाची झाली 2023 मध्ये COP 28 Dubai UAE या ठिकाणी. 31व्या क्रमांकाची झाली 2024 मध्ये COP 29 नावानं बाकू अझरबैजान या ठिकाणी. आणि 32वी होणार आहे 2025 मध्ये COP 30 नावानं ब्राझील या देशाच्या अंतर्गत. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, COP 33 ही जी काही आहे त्याच्याबद्दल माहिती आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2028 मध्ये भारतामध्ये COP 33 हवामान शिखर परिषद आयोजित करण्याचा प्रस्ताव ठेवलेला आहे. ही सुद्धा गोष्ट परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. संसदेच्या या हिवाळी अधिवेशनामध्ये किती विधेयके मांडले जाणार आहेत? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 15 विधेयके या ठिकाणी मांडले जाणार आहेत. कशामध्ये? संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये 15 विधेयके या ठिकाणी मांडली जाणार आहेत. 2-3 पॉईंट लिहून घ्या. संसदेचे हिवाळी अधिवेशन 25 नोव्हेंबरपासून सुरू झाले आहे. सरकारने 15 विधेयके सूचीबद्ध केली आहेत, ज्यामध्ये वक्फ कायद्यामध्ये सुधारणा करण्यासाठी 1 आणि 5 नवीन विधेयके या अधिवेशनामध्ये मांडली जाणार आहेत. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, सागरी कराराअंतर्गत भारताच्या दायित्वाचे पालन सुनिश्चित करण्यासाठी व्यापारी शिपिंग विधेयक देखील सादर केले जाणार आहे. पर्याय क्रमांक बी 15 विधेयके हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, IPL लिलावाच्या इतिहासामध्ये विकला जाणारा सर्वात तरुण, पहा कन्फ्युजन होऊ देऊ नका, सर्वात महागडा म्हटलेलं नाही, या ठिकाणी मोस्ट यंगेस्ट प्लेअर बद्दल विचारण्यात आलेला आहे. तर पर्याय क्रमांक ए आपला वैभव सूर्यवंशी असं त्या खेळाडूचं नाव आहे. 1.1 कोटींचा IPL करार त्यासाठी झालेला आहे.
तर IPL लिलावाच्या इतिहासामध्ये विकला जाणारा सर्वात तरुण खेळाडू बनलेला आहे वैभव सूर्यवंशी. मला कमेंट करून सांगा वैभव सूर्यवंशीला कोणत्या या ठिकाणी टीमने या ठिकाणी परचेस केलेला आहे. तोपर्यंत आपण काय करूया, हे जे काय IPL 2025चा लिलाव आहे याच्याबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जसं की IPL 2025च्या लिलावामध्ये सर्वात महागडा खेळाडू ठरला आहे रिषभ पंत. यांना या ठिकाणी लखनौ सुपर जायंट्सने 27 कोटी रुपयाला परचेस केला आहे. IPL 2025 या लिलावामध्ये सर्वात महाग परदेशातील खेळाडू ठरला आहे जोस बटलर, जवळपास या ठिकाणी 15.75 कोटीला GTने त्यांना परचेस केलेला आहे गुजरात या ठिकाणी टायटन्सने. त्यानंतर IPL 2025 लिलावामध्ये सर्वात महागडा भारतीय खेळाडू ठरला आहे रिषभ पंत, मी आत्ता सांगितलं 27 कोटीला लखनौ सुपर जायंट्सने. आणि IPL 2025च्या लिलावामध्ये सर्वात महागडा अनकॅप्ड खेळाडू ठरला आहे रसिक दार, RCBने या ठिकाणी 6 कोटीला परचेस केलेला आहे. सर्व गोष्टी आहेत 2025च्या IPL बद्दल. कितवं संस्करण आहे तर 18वं संस्करण आहे. कितवं? 18वं. टायटल काय असणार आहे तर टाटा IPL 2025 असं या ठिकाणी स्पॉन्सर घेतलेलं आहे टायटलशिपचं. ठीक आहे, कधी होणार आहे? 14 मार्च ते 25 मे 2025च्या अंतर्गत. कुठे होणार आहे तर आपल्या प्यारा भारतामध्ये. किती या ठिकाणी टीम्स आहेत तर 10 टीम्स आहेत. आणि किती सामने होणार आहेत तर एकूण या ठिकाणी 74 या ठिकाणी सामने होणार आहेत. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या केंद्रीय मंत्र्याने नई चेतना 3.0 मोहीम सुरू केलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, शिवराज सिंग चौहान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर शिवराज सिंग चौहान यांनी या ठिकाणी नई चेतना 3.0 नावाची कॅम्पेन नावाचं मोहीम या ठिकाणी सुरू केलेलं आहे, इनिशिएटिव्ह सुरू केलेलं आहे. हे जे काही नई चेतना 3.0 आहे याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे ते लिहून घ्या. लिंग आधारित हिंसाचाराबद्दल जागरूकता वाढवणे, समुदायांना आवाज उठवण्यासाठी प्रोत्साहित करणे, समर्थन प्रणालींमध्ये प्रवेश सुनिश्चित करणे आणि स्थानिक संस्थांना हिंसाचाराच्या विरोधात कारवाई करण्यासाठी सक्षम करणे, एवढे सगळे या ठिकाणी एम आहेत, उद्दिष्ट आहेत, या ठिकाणी पर्पज आहेत नई चेतना 3.0 या मोहीम सुरू करण्याच्या मागचं. सुरू केलं आहे SSC ने म्हणजेच शिवराज सिंग चौहानने. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. अलीकडेच नाडाने NADA नाडाने भारतीय कुस्तीपटू बजरंग पुनियाला किती वर्षासाठी या ठिकाणी परत एकदा निलंबित केलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, परत एकदा या ठिकाणी 4 वर्षासाठी बॅन केलेला आहे, निलंबित केलेला आहे बजरंग पुनियाला. प्रश्न विचारला जाऊ शकतो, बजरंग पुनिया कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर कुस्ती, रेसलिंग या खेळाशी संबंधित आहेत. त्यांना 4 वर्षासाठी निलंबन केलेलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. टोकियो ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकणारा भारतीय कुस्तीपटू बजरंग पुनिया यांच्यावर राष्ट्रीय उत्तेजक विरोधी संस्था म्हणजेच नाडाने कडक कारवाई केलेली आहे. 10 मार्च रोजी राष्ट्रीय संघ निवड चाचणी दरम्यान डोपिंग चाचणीसाठी नमुने देण्यासाठी नकार दिल्याने बजरंगवर या ठिकाणी 4 वर्षाची बंदी घालण्यात आलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो.
ब्रह्मोस एरोस्पेसचे नवीन चीफ प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डॉक्टर जयतीर्थ राघवेंद्र जोशी. काय नाव आहे? जयतीर्थ राघवेंद्र जोशी यांना या ठिकाणी ब्रह्मोस एरोस्पेसचे नवीन प्रमुख म्हणून त्यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. लिहून घ्या, टाइमपास करू नका, फक्त बघत बसू नका, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. हवाई दलाचे नवीन प्रमुख बनले आहेत एअर मार्शल अमरप्रीत सिंग. हवाई दलाचे नवीन उपप्रमुख बनले आहेत एअर मार्शल तेजिंदर सिंग. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष आहेत तय्यब इकराम. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचे संचालक बनले आहेत Alok Ranjan. National Rifle Association of इंडियाचे अध्यक्ष आहेत Kalikesh Singh Deo. Asian Organisation of Supreme Audit इन्स्टिट्यूशनचे अध्यक्ष बनले आहेत GC Murmu. Indian newspaper सोसायटीचे नवीन अध्यक्ष बनले आहेत श्रेयम कुमार. नाटोचे 14वे सरचिटणीस बनले आहेत मार्क रुटे. 98 क्रमांकाच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष बनले आहेत डॉक्टर तारा भवाळकर. आणि ब्रह्मोस एरोस्पेसचे नवीन प्रमुख बनले आहेत या ठिकाणी डॉक्टर जयतीर्थ राघवेंद्र जोशी असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न. UN general असेंब्लीच्या समितीने टिंबटिंब या पहिल्या वहिल्या करारावरती ठराव मंजूर केलेला आहे. पर्याय क्रमांक ए, मानवतेविरुद्ध गुन्हे, इंग्रजीमध्ये म्हणता येईल क्राईम अगेन्स्ट ह्युमॅनिटी, म्हणजेच काय, मानवता विरुद्धचे जे काही क्राईम्स असतात, गुन्हे असतात, त्यांच्या करारावरती एक या ठिकाणी ठराव मंजूर केलेला आहे. संयुक्त राष्ट्र महासभेच्या समितीने मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांवरील पहिल्या करारावरती ठराव मंजूर केलेला आहे. कदाचित हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, नुकत्याच झालेल्या वर्ल्ड मिलिटरी चॅम्पियनशिपमध्ये रितिका हड्डाने कोणते पदक जिंकलेले आहे? तर पर्याय क्रमांक सी, सुवर्ण पदक, गोल्ड मेडल या ठिकाणी पटकावलेलं आहे. कोणी? रितिका हुडाने. प्रश्न का महत्वाचा आहे लिहून घ्या. जागतिक लष्करी चॅम्पियनशिपमध्ये रितिका हुडाने महिलांच्या 76 किलोग्राम कॅटेगरी वजनाच्या गटामध्ये सुवर्णपदक जिंकलेलं आहे. या सुवर्णपदकेमध्ये म्हणजेच या स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकणारी दुसरी भारतीय महिला ठरलेली आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. ज्योती सिहागच्या 55 किलो वजनी गटातील विजयानंतर हा पराक्रम झालेला आहे. ही प्रतिष्ठित स्पर्धेतील भारताच्या महिला संघासाठी महत्त्वपूर्ण सुरुवात आहे. पाहूया पुढचा प्रश्न. अलीकडेच अब्दुल्लाह मैगा यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक सी, माली, MALI, माली, ज्या देशाची राजधानी आहे बामाको, तर या माली देशाचे नवीन पंतप्रधान या ठिकाणी बनलेले आहेत अब्दुल्लाह मेगा असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? प्रश्न कशा संदर्भात आहे? देश आणि त्या देशाचे नियुक्त झालेले नवनिर्वाचित या ठिकाणी पंतप्रधान. तर लगेच काय करूया, 2024 मध्ये वेगवेगळ्या देशाचे जे काही नवनवीन या ठिकाणी पंतप्रधान झाले त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. जपानचे आहेत शिगेरू इशिबा, थायलंडचे आहेत पायतोगटार्न शिनावात्रा, जॉर्डनचे आहेत जाफर हसन, श्रीलंकेचे आहेत हरिनी अमरसूर्या, इराणचे आहेत मसूद पेजस्कियान, फ्रान्सचे आहेत मिशेल बार्नियर, जपानचे आहेत शिगेरू इशिबा, मॉरिशसचे आहेत नवीन रामगुलाम, हैतीचे आहेत एलेक्स डिडियर फिल्म आई आणि मालीचे आहेत अब्दुल्लाह मैगा. पाहूया पुढचा प्रश्न. डॅनलिन नावाची लुप्तप्राय प्रजाती अलीकडेच कोठे दिसलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी डॅनलिन नावाची लुप्तप्राय प्रजाती अलीकडेच आढळलेली आहे किंवा सापडलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. केरळ बर्ड रेसच्या नुकत्याच झालेल्या कोची आवृत्तीमध्ये दिसलेल्या 192 एव्हियन प्रजातींपैकी डॅनलिन हा एक लहान किनारी पक्षी आहे ज्याच्या अस्तित्वाला धोका आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रजातींवरील उपलब्ध वैज्ञानिक माहितीनुसार ही प्रजाती अनेकदा मातीच्या फ्लॅट्स आणि समुद्र किनाऱ्यावरती मोठ्या कळपांमध्ये आढळत असते. जाता जाता केरळबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी 6 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत: इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पाहूया शेवटचा प्रश्न. एक पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव आहे बियॉन्ड हिग्ज बोसॉन. काय नाव आहे? बियॉन्ड हिग्ज बोसॉन असं या पुस्तकाचं नाव आहे. हे पुस्तक कोणी प्रकाशित केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए माणिक कोतवाल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? माणिक कोतवाल असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन किंवा माफ करा प्रकाशन या ठिकाणी केलेलं आहे, बियॉन्ड हिग्ज बोसॉन. बरोबर, ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, तीर्थक्षेत्राच्या पायाभूत सुविधांच्या विकासाला सहाय्य करणारी प्रसाद नावाची स्कीम PRASAD प्रसाद योजना कोणत्या मंत्रालयाद्वारे लागू केली जाते? अर्थ मंत्रालय, पर्यटन मंत्रालय, कृषी मंत्रालय की ग्रामीण विकास मंत्रालय? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की नाही, उत्तर चुकलं की बरोबर आलं हे तपासणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.